नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडनं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि आज लय मोठा कांड झाला आहे, कारण की आमच्या इथं घुस पडले ना मरून. घुस नेमकी कोणी मारल्या काय माहिती. नाही इथं मुंगसं पण येतात, मुंगसांनी घुस मारले असं वाटायला लागले. तुम्हाला दाखवतो घुस, थांबा. हे काय, हे पाठीखाली घुस आहे. ही पाठी झाकली ना वास येते म्हणून तुम्हाला दाखवतो. हे बघा, मुंग्या लागले त्या घुशीला. हे घुस अशी इकडं रगत बिगत सांडले, मरून पडल्या. म्हणजे मुंगसांनी मारल्या ना याला. मुंगूस मुंगूस इथं मुंगूस आहेत, दोन चार मुंगस आहेत इथं. त्यामुळे ती मुंगसानं तिथं मारून टाकले पलीकडं. मी मगाशीच टाकणार होतो, म्हणलं राहू दे, कारण की मी इथं चहा पेत बसलेलो ना चुलीपुढे इथं. मग ते चहा पेत ते टाकायचे म्हणलं ते वास येणार ना सगळा, म्हणलं नकोच टाकायला. मग आता ह्याला तिकडं टाकायचे आहे, आता देतो टाकून तिकडं. त्या पलीकडं बोळ आहे, ते काय तिकडं मोकळी जागा आहे, तिकडेच टाकून देतो लांब. घेतो कशानं तरी, कशाने घेऊ तीच कळेना. कागद घेतला पाहिजे. कागद यो घेऊ का नको, कुठला कागद घेऊ तीच कळत ना. यो फाडला पाहिजे कागद. त्या कागदानं टाकतो घुस. मग आईनं सकाळी बघितली ना घुस इथं पडलेली मरून. आई म्हणली टाक दादा, मी नको, ह्यो दुसरा कागद येतो, ह्योच कागद घेतो घुस टाकायला, म्हणजे धरता येईल ना शेपटीनं. हे काय इथं मुंग्या लागले त्या, हे कसं उचलू तीच कळना. मुंग्या लागली त्या सगळ्या. हे काय रगत पण सांडलं इथं, मुंगसानं मारले त्याला. दोन तीन मुंगसं असल्यामुळं. थांबा, शिपटीला धरलं पाहिजे. भ्या वाटत्या, धरू का नको, भ्या वाटत्या ना. शिपटीला धरतो. हा उचलू का नको. अरा रा रा मुंग्या लागले त्या. ती तर फेकून, कुठे फेकू तीच कळना. हम्म देतो इथं फेकून.
इथं पडू दे, कारण की इथं पडली की वास येणार सगळा. काय रगत पण मुंग्या सगळ्या लागल्या त्या. आता हात धुतलं पाहिजे मला. गरम पाण्यातच धुतो हात. हम्म, पाणी पण काय तापलं नाही अजून. आईला सांगतो घुस फेकून दिली म्हणून. पळत जातो आता. आई पोळ्या करायला लागले ना. आई घुस दिली फेकून.
काय रे? ते घुशी दिलास ना, बरं झालं.
अगं कुठे दिलो माहिती आहे का?
हं?
ती बोळ आहे माहिती आहे का तिकडे पाक कोपऱ्यात फेकून दिलो.
असू दे. हम्म.
तू कधी बघितलीस?
सकाळी.
पण तुला काय वाटते कोणी मग मारले घुस?
काय माहित नाही बा मला काय.
मुंगसानीच मारले असणार आहे ना?
हम्म.
तरी म्हणते आणि ती रगत बिगत सांडलेलं दिसते सगळं.
पाणी वतलं की बारडी भरून.
नाही ती मुंग्या तर जाऊ दे, नाहीतर ती पाणी वतली की मुंग्या पण वाहून जाणार ना.
तू पोळी काढणार आहेस का?
कसली पोळी?
पोळ्या.
हा पोळ्या केल्यात नव्ह का मित्रांनो? बघा आमच्या ना पोळ्या केल्या आहे का.
या निवदाच्या आहेत त्या.
ही चपाती आहे ना, ह्या ही चपात्या या निवदाच्या पोळ्या केल्या त्या.
हां.
कशा आहे त्या? मस्त मस्त आहे त्या बघा, चपचपीत केल्या त्या.
भारी.
कारण की आमच्या पोळ्या चपचपीत होत्यात अशी. हे बघा मस्तपैकी. अगं बारक्या का करायला आज?
निवदाला रे.
हा हा निवदाला करायलास वे.
नंतर करायच्या मोठ्या.
मोठ्या नंतर करणार आहेस काय?
आता तवर का कर, तू डबा नेणार आहेस?
डबा नेणार की तर?
मग चपात्या करतो आता एवढ्या पोळ्या करून.
म्हणजे पोळ्या नाही करणार मग मला?
आता कवा करू? नऊ वाजले की. थांब जरा.
हा हा म्हणजे निवदाला त्या म्हणजे दोन तरी करणार आहेस ना वा डब्यापुरत्या?
होय.
बरोबर कर. आज मकर संक्रांती आहे त्यामुळं पोळ्याचा बेत चाललेला आहे. श्रीखंड आणू काय?
नको कशाला इथं.
<laughs> नकोच आहे ना.
हम्म.
आता आप्पे आमटी पण केली बघा, रबरबीत आमटी केली आहे.
मी करतो, शितली नाही म्हणा आज पोळ्या कर. केल्या.
हे हे आहे ना, ही कालचा गारगाट आहे मला.
इकडे हे काय
हा हा ही बघा कडबीट कसा आलाय, रबरबीत डाळीची आमटी केल्या. आणि भात नाही केलास?
केलाय कुकरमध्ये.
कुकरमध्ये आहे वे. आणि भात पण केलाय. लय दिवसातून पोळ्या झाल्यात आपल्या ना. प कधी केलत्या मागच्या वेळी?
कर.
कधी केलत्या? कुठला सण होता ग?
लक्षात नाही.
बेंदूर बेंदूर
हां.
बेंद्राला केलत्या ना.
होय.
किती दिवस झाले ना खाल्ल्या नाही पोळ्या बेंद्राला.
निवदाला दोन काढाय पाहिजे त्या बाबा, हुंदडायला बसतील सगळी.
बेंद्राला केलत्या.
चपात्या करतो चार आता.
आता आज खातोय पोळ्या मस्तपैकी. तूप तूप लाव की.
लावलंय.
<laughs> तूपच नाही कुठलं लावत्यात. आणलेली की मी, संपलं काय?
हे काय देवाचे ते
हम्म.
देवाला केले ते छोटे.
तूप त्या डब्यात होतं ग?
नाही संपले.
संपलं वे. हा मला वाटलं तूप आहे.
माझं डोकं दुखायला लागले बाबा.
तूप लावलं कसलं भारी लागलं असतं नाही पोळ्या.
शी बरं,
दोन करतो डब्याला चपात्याच करतो आता.
चपात्याच करणार आहेस?
आमटी आणि चपातीने.
बरं कर डब्याला.
नाही तर गरगटणी आता खाईत बसणार तुम्ही.
गरगड खातो घे जाताना, ही काय भरपूर आहे.
एवढं मग आमटी फळक पाणी नेणार वय ते डब्यातनं.
असू दे त्याला काय दावा त्याला.
चला बंद करतो आता मी.
बास होय. <laughs> बास होय चपात्या पोळ्या बास.
चपात्या करतो की आता चार शिळ्या चपात्या दोन आहेत बचेतन चांगले आहेत उगाच चाळीस रुपयाने गहू आणले मी किलो.
कुठं आहे त्या
मात्र करू नको बाबा.
शिळ्या चपात्या कुठे आहेत?
या दोन आहे ते की आहे.
बरोबर. आज मकर संक्रांती आहे ना, मकर संक्रांती असल्यामुळे म्हणलं नवीन शर्ट घालावं. हे काय टी शर्ट नवीन घातलाय. हे काय शर्ट चारशे रुपयाला आहे. लय दिवस झाला आणून ठेवलेला. तो एक आहे तो आईस्क्रीम कलरचा आहे आणि ह्यो एक आणून ठेवलेला. मग तो घालायला सुरुवात केली, पण ह्यो काय मी गा अजून घातलाच नाही. हा आज हा पहिल्यांदा घातलाय शर्ट. नवीन शर्ट आहे का, चारशे रुपयाला घेतलाय. चांगला आहे शर्ट टिकायला. आपण म्हणलं मकर संक्रांत आहे घालावं म्हटलं आज नवीनच. लय दिवस झालं नवीन घातलं नाही. आणि अजून एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो मकर संक्रांतीच्या. आता कामाला काय जायलाच पाहिजे आज, कारण की सण आहे तरी पण कामाला जायला लागते, कारण की पैशासाठी करायला लागते ना. आता आता जाणार, डबा भरणार आणि संध्याकाळी सहाला येणार, सहा नाही तर सातला येणार, कारण की सुट्टी घेतली की मग ते पगार कमी होणार ना आपला, त्यामुळं सुट्टी घेऊ वाटत नाही. नाहीतर पगार कमी येणार ते बरोबर वाटत नाही मला. सुट्टी घ्यायचीच नाही कधी कामावर, कंटिन्यू कामावर जायचं म्हणजे पगार आपला फुल्ल येतो. त्यामुळे मी आज सण असला तरी पण कामाला जातोय. आता डबा भरायला सांगतो आईला, नाहीतर मीच भरतो आता डबा, कारण की आईला त्रास नको डबा भरायला.